घ्या पावत्या घ्या, चला. ए चला मैदानात बाहेर या. एक गाडी पळते बघा. ए एक नंबर, या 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 मधले बाहेर या. लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला 2 पळतोय, एक गाडी बाद झाली. 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये लढत आहे.
भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान,
सरपंच केसरी भव्य आणि दिव्य आदतचं मैदान.
2 पळतोय, लढत चालू आहे 2 मध्ये. सुंदर अशी गाडी पळते, निलेश अप्पाची गाडी, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, 3 सुटला, लढत चालू 3 मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू. आदतचा 3 पळतोय, अलीकडे संजय आणि तुकाराम आहे, पलीकडे सोने. 2 गाड्या तट्टी आणि टट्टीची लढत. ड्रायव्हरनं शेवटच्या क्षण गाड्या सुटल्या, 4 सुटला या मैदानातला. लढत चालू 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 आली 4 मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. 4 पळतोय, सुंदर गाडी पळतोय, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. गाड्या क्रमांक या मैदानातला 5 सुटला, 6 वळवून घ्या, माग 6 वळवून घ्या आणि गाड्या सोडण्याचा प्रयत्न करा. लढत आहे सुंदर, अतिशय सुंदर.
आता सुंदर गाडी पळवली आरपी ग्रुप हिंगणगावकरांच्या माद्याची. विशाल ड्रायव्हर, विशाल ड्रायव्हरसाठी 1000 रुपये बक्षीस त्यांच्याकडनंच घेऊन जा.
गाड्या सुटल्या. एक गाडी सुपर फास्ट बाहेर, 3 गाड्यामध्ये लढत.
6 पळतोय, लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, बैजाची गाडी आणि सीतामामा लेगरेकरांचा आदत किंग विशाल ड्रायव्हर येवलीवाडीकर. गाड्या सुटल्या, 7 सुटला या मैदानातला, एक गाडी बाहेर गेली. 6 गाड्या पळतात, 6 गाड्यामध्ये अट्टी आणि टटीची लढत चालू आहे. 7 पळतोय, बघा कशी लढत आहे. अलीकडे सुरू आहे, पलीकडे स्वामी आणि तिकडं पागल आहे. बघा लढत, हट्टी आणि टट्टीची लढत झाली. अलीकडं होता अक्षय आणि मैदानातला लढत चालू 8 मध्ये. भव्य आणि दिव्य असे सरपंच केसरीचं मैदान. या मैदानातला गड क्रमांक 8 पळतोय, 3 गाड्यात लढत चालू. पलीकडे शंकर पळतोय, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 9 सुटला आणि लढत चालू झाले. गाड्यावर लक्ष द्या. घ्या माग 10 लावून घ्या लगेच.
कोण कुठं कसा पळतो बघाऊ.
10 लावून घ्या मग लगेच. 10 लावा सलीमभाई, 10 सोडा लगेच.
लढत आहे. 9 पळतोय, 2 गाड्यात अट्टी आणि टटीची लढत अतिशय सुंदर. मागणी
चालू झाले. माग 11 लावून घ्या, 11 लावून घ्या माग लगेच. सलीमभाई थोडी गती घ्यावी लागणार आहे तर आणि तरच मैदानाचा फायनल होणार आहे. 11 लावून घ्या. 11. सातवा 7 आणि आठवा 5. एक आदत एक बैल मैदान. सरपंच केसरी तरडप, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गाडा सुटला. गाडा क्रमांक 11 सुटला.
11 पळतोय. लढत चालवले 11 मध्ये. पलीकडे सुंदर गाडी आणते श्रीखंड ड्रायव्हर तारुकर. मागची गाडी बघा. 12 पळतोय. एक गाडी माणसातनं पलीकडे गेली, 2 गाड्या बाहेर गेल्या, 3 गाड्यात लढत चालवली 12 मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली. बघा कशी लढत आहे, सुंदर, अतिशय सुंदर लढत चालवली 13 मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालवली. 13 पळतोय, बघा लढत. चिखलाचे गोळे आकार देण्याचं काम चालू. सुंदर.
गड क्रमांक या मैदानातला 14 पळतोय. गाड्यावर लक्ष द्या.
पिंटू शेठ शेळक बावकर आपण या ठिकाणी येऊ.
15 पळतोय, 15 लक्ष द्या.
साहिल पलवान याच्यावर सोनाड्यावर 200 रुपये बक्षीस त्यांच्याकडेच घेऊन जा.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 16 सुटला. सुटला. हरनाय प्रसन्न भूषणगड. गड क्रमांक 25, तास क्रमांक 5.
सागरेश्वर प्रसन्न हनुमंत माळी शिरगाव. गड क्रमांक 25, तास क्रमांक 6.
लढत चालू 18 मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालवले. आदतचा रणसंग्राम आहे. कसा दुर्वा उडतोय बघा. पलीकडे किवळकरांचा सुंदर आणि खंबाळकरांचा आदत किंग आहे. सुंदर अशी लढत. बाळू डावर मांडवेकर कोणी सुटला. लढत चालवले. आदतचा रणसंग्राम आहे. 19 पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालवले. बघा कशी लढत आहे. पलीकडे सुंदर गाडी पळते तोंडोलीकरांचा शंभू आणि कडेपूरकरांचा वाघऱ्या. दोन्ही आदत आदत आदतची गाडी वाघऱ्या दोन्ही आदत आदत पळाले. अक्षय ड्रायव्हरने गाडी आणली, गाडी सीमेला पात्र. राहुल दादा पडतळ यांच्यावर अक्षय ड्रायव्हरला 500 रुपये बक्षाला बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या, 20 सुटला आणि समालोचन करताना 500 रुपये बक्षाला आपला मनपूर्वक धन्यवाद आहे. 20 पळतोय, लढत चालू आहे. अलीकडे मोर आहे. अतिशय सुंदर.
गाड्या सुटला, 21 सुटला.
21 सुटला या मैदानातला. लढत चालू 21 मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. पलीकडे पक्ष, पलीकडे पक्ष आणि महाकाल पळतोय. अतिशय सुंदर.
माग 23 लावून घ्या, 23 माग लावून घ्या. 22 सुटला, 22 वर लक्ष द्या. पंच लक्ष द्या, किती तास बोलले, कोण कोण कुठल्या तासानं आलंय बघा.
22 पळतोय, लढत चालू 22 मध्ये. बघा कशी लढत आहे. हत्ती आणि टट्टीची लढत. ड्रायव्हरनं शेवटच्या क्षणाला 23 सुटला या मैदानातला.
माग लावून घ्या, 24 लावून घ्या माग.
23 पळतोय, लढत चालू आहे 23 मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे सुंदर गाडी पळतोय, अतिशय सुंदर.
गाड्या सुटला, गाडी क्रमांक मैदानातला 24 सुटला. सुपर फास्ट बाहेर जाणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. बैलांच्या गबाळाला कसरा असल्यावर कशा थांबतेल्या.
शिरगावकरांचं लगा.
26 पळतो या मैदानाचा. गाड्या लक्ष द्या.
25 सुटला आणि लढत चालू झाले. गाड्या लक्ष द्या, 25 पळतोय. सुंदर. गाड्या सुटल्या. वळवळ करणारा सरळ आला का तेवढा सांगा. भैया जाधव पुशे सावळी 22 मधली गाडी आणि सेमी 2 तास क्रमांक 7 27 सुटला बघा. सेमी 2 तास क्रमांक 7 सिद्धनाथ प्रसन्न अमोल माने नरसिंहपूर 25 मधली गाडी. हा सेमी 2 आहे. 2 परत एकदा ऐका.
सेमी 2 ऐका. एक वरती संतोष. 4 गाड्यात लढत चालू, 29 पळतोय. बघा कशी लढत आहे. 2 गाड्यात अट्टे आणि टटेची लढत चालू आहे. आदतचा 29, खेळ चिली पिलीचा. अतिशय सुंदर निलेश अप्पाचं ड्रायव्हिंग. माग गाडी आली आहे.
चालू झाले सेमी फायनल या मैदानाचा एक पळतोय. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं मैदान, भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी 1 पळतोय.
एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. काटाकीर लढत आहे. बघा कशी लढत पलीकडे सुंदर गाडी पळते. अतिशय सुंदर. 3 सुटला या मैदानातला. लढत चालू आहे 3 मध्ये.
वाळवा जिल्हा सांगली.
भव्य आणि दिव्य असे सरपंच केसरीचं मैदान. या मैदानातला सेमी क्रमांक 3 पळतोय. बघा लढत, काटाकीर लढत. पलीकडे सुंदर आणि खंडे अलीकडे पाहिजे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. शेवटच्या
सेमीफायनल या मैदानाचा 2 सुटला आणि लढत चालू झाले.
2 पळतोय, लढत चालू आहे 2 मध्ये. सुंदर अशा 7 गाड्या पळतात. 7 गाड्यामध्ये अट्टी आणि टटीची लढत चालू आहे. 2 पळतोय, बघा कशी लढत चालू आहे. पलीकडे अंजीर आहे. सुंदर, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला चला. 4 सुटला या मैदानातला. 4 पळतोय, लढत चालू आली 4 मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. 4 पळतोय, पलीकडे शंकर आहे, तिकडं व्हाईट गोल्ड पक्ष आहे. सुंदर गाडी पळते रिसवडकरांच्या शंकर आणि गणाची गाडी. अतिशय सुंदर.
पाच पळतो या मैदानातला. लढत चालू आहे पाच मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच पळतोय, अलीकडे पिवळा वादा सोमा आहे या मैदानातला.